कुमारी नेहा हिरेमठ हिच्या हत्येच्या निषेधार्थ तीव्र आंदोलन छेडण्यात आले.
लव जिहादच्या नावाखाली फायाज नावाच्या युवकाने के एल ई शिक्षण संस्थेमध्ये एम सी ए अभ्यासक्रम शिकत असलेल्या विद्यार्थिनी नेहा हिरेमठ हिची क्रूर हत्या करून केलेल्या घोर दुष्कर्माच्या निषेधार्थ माजी मंत्री आणि निपाणी मतदारसंघाच्या आमदार सौ शशिकला जोल्ले आणि चिक्कोडी लोकसभेचे खासदार माननीय श्री अण्णासाहेब जोल्ले यांच्या नेतृत्वाखाली चिक्कोडी शहरामध्ये तीव्र आंदोलन छेडण्यात आले.
कॉलेज कॅम्पसमध्ये एका खुद्द काँग्रेस नगरसेवकाच्या मुलीला न्याय देण्यामध्ये निष्फळ ठरत असलेले काँग्रेस सरकार राज्यातील लाखो कन्नडिगांचे रक्षण करेल का, असा प्रश्न करीत नेहाची हत्या करणाऱ्या नराधमाला कठोर शिक्षा झाली पाहिजे. दिवसाढवळ्या ही हत्या होऊनही डोळे झाकून बसलेल्या सरकारच्या कृतीचा राज्यातील जनतेने तीव्र निषेध केला असून खटला भरकटत नेऊन गुन्हेगाराचा बचाव केल्यास राज्यव्यापी लढा उभारला जाईल, असा इशारा आमदार शशिकला जोल्ले यांनी आंदोलनादरम्यान बोलताना दिला.
ನೀವು ಸರಿ ರೀ, ನಮ್ಮ ವಿದ್ಯಾರ್ಥಿ ವಿದ್ಯಾರ್ಥಿನಿಗಳೇ ಅವನಿಗೆ ಏನ್ ಬುದ್ಧಿ ಕಲಿಸ್ಬೇಕು ಕಲಿಸುವಷ್ಟು ಸಮರ್ಥ ವಿದ್ಯಾರ್ಥಿಗಳು ನಮ್ಮ ಮಕ್ಕಳು, ನಮ್ಮ ಹೆಣ್ಮಕ್ಳು ಇದ್ದಾರೆ ಅಂತಕ್ಕಂತ ಒಂದು ಪಾಠವನ್ನ ನಾನು ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಸರ್ಕಾರಕ್ಕೆ ಹೇಳೋದಕ್ಕೆ ಬಯಸ್ತಾ ಇದ್ದೀನಿ.
या विषयाचे निवेदन संबंधित अधिकाऱ्यांना देण्यात आले. यावेळी चिक्कोडी शहरामध्ये भाजपा चिक्कोडी जिल्हा आणि एबीव्हीपी संघटनेचे विद्यार्थी आणि कार्यकर्त्यांसोबत राज्यसभा सदस्य श्री इराण्णा कडाडी, आमदार श्री दुर्योधन ऐहोळे, श्री पी एच पुजार, श्री बसवराज हुंद्री यांच्यासह भाजप पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि विविध हिंदू संघटनांचे कार्यकर्ते तसेच असंख्य महिला वर्ग, नागरिक जनता आंदोलनामध्ये सहभागी झाले होते. समाजकार्य NEWSसाठी चिक्कोडीहून संपादक संदीप कुरुंदवाडे.